परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 23 फेब्रुवारी. त्राटक आणि ध्यान. अनुग्रहाच्या वेळी सद्गुरू शिष्याला ध्यानाची प्रक्रिया समजावून सांगतात. अनुग्रहानंतर काही दिवस सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे साधना चालू राहते. काही साधकांच्या बाबतीत कालांतराने साधनेत अनियमितता येऊ शकते. तसेच एखाद्या वेळी अन्य साधनांची माहिती मिळाल्याने साधकाच्या मनात गुरुपदिष्ट साधनेसंबंधी विकल्प येऊ शकतात. मग ध्यान साधनेपेक्षा अन्य एखादी नामस्मरणासारखी साधना करावी का, वेगळ्या पद्धतीने ध्यान करावे का? कारण ध्यानाचेही विविध प्रकार आहेत. मूर्ती ध्यान, राजयोगात सांगितले जाणारे सोहम ध्यान, हठयोग पद्धतीचे ध्यान, शक्तिपात प्रकाराने केले जाणारे ध्यान, ओंकार ध्यान, त्राटक ध्यान अशा अनेक प्रकारे ध्यान केले जाते. त्यातही विशेषतः कित्येक साधकांना एखाद्या बिंदूकडे सातत्याने पाहत त्राटक करावे की डोळे बंद करूनच नेहमीप्रमाणे ध्यान करावे असे विकल्प येऊ लागतात. एकदा हे विकल्प यायला सुरुवात झाली की ते वाढतच जातात. अशा वेळी काय करावे तर पुन्हा एकदा सद्गुरूंना मनःपूर्वक शरण जावे. आपल्या मनातील शंका त्यांना विचाराव्यात आणि साधनेचा मार्ग मोकळा करून घ्यावा. आपल्याला सद्गुरूंनी ध्यानाला बसावयास सांगितले आहे ते डोळे बंद करून, डोळे उघडे ठेवून एखाद्या बिंदूकडे एकाग्र होऊन सातत्याने पाहत राहणे याला त्राटक म्हणतात. ध्यान आणि त्राटक ध्यान यात मोठे अंतर आहे. समईची ज्योत प्रदीप्त उदबत्तीच्या टोकाकडे एकाग्रतेने दृष्टी ठेवणे, ओंकाराच्या बिंदूवर अथवा संतांच्या प्रतिमेच्या मुखकमलावर, डोळ्यांवर किंवा भ्रुकुटीमध्यावर एकाग्रतेने दृष्टी ठेवून पाहणे अशा विविध प्रकाराने त्राटक केले जाते. त्राटकही मार्गदर्शनाखेरीज करू नये. त्राटक केल्यामुळे मनाचे सामर्थ्य वाढते, मात्र त्यात काही चूक घडल्यास मानसिक दृष्टीने विपरीत परिणाम होण्याचीही शक्यता असते. त्राटक ध्यान वेगळे आणि सोहम ध्यान वेगळे.
सोहम ध्यान म्हणजे डोळे बंद करून चिदाकाशात विचारांकडे साक्षीत्वाने पाहणे होय. ध्यान करतेवेळी आपणच आपल्या मनातील व्यापारांकडे, बुद्धीच्या व्यापारांकडे, विकारांकडे अलिप्तपणे पाहावे. उठणाऱ्या सर्व विकार विचारांपासून आपण अलिप्त आहोत. ध्यानाचे वेळी विचार केवळ उठत आहेत आणि आपण त्याचे साक्षीभावाने अवलोकन करत आहोत असे झाले पाहिजे. हे ध्यान डोळे मिटूनच संभवते. फक्त डोळेच बंद ठेवायचे आहेत असे नाही, तर ध्यानकाली सर्व इंद्रियांची कामेही बंद ठेवायची असतात. कानावर काही शब्द आले तर त्याकडे लक्ष द्यायचे नाही. तोंडात काही चघळत ध्यान करायचे नाही. हातापायांची कोणतीही हालचाल नको. पाठीचा कणा सरळ ठेवून ताठ बसायचे आहे. इंद्रियांची कामे बंद करणे ही ध्यानाची सुरुवात आहे. मनाच्या सर्व व्यापारांकडे साक्षीत्वाने पाहत असताना मनच नाहीसे होते. निर्विचार शून्य स्थितीमध्ये ध्याता ध्येयाशी एकरूप होतो. तो आपण शुद्ध अस्तित्व मात्र, चैतन्य मात्र, शांत आनंद स्वरूप आत्मा आहोत अशा बोधाला प्राप्त होतो. ध्यानाने हे साध्य करायचे आहे. म्हणून सद्गुरूंनी ध्यान साधना समजावून सांगितल्यानंतर साधकाने अगदी नियमिततेने, निग्रहाने ती सांभाळावी आणि अगदी जीवाभावाने नित्य नियमित करीत राहावी. आपल्या वृत्तीला फाटे फुटू देऊ नयेत. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.